सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वटसिद्ध नागनाथ मंदिर परिसर भाविकांनी फुलला. वडवळ येथे शिवपिंडावर जल दुधाने होतोय अभिषेक. श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी दर्शनासाठी वटसिद्ध नागनाथ मंदिर परिसर भाविकांनी फुलला असून पंचक्रोशीतील भाविकांची शिवभक्ती आणि शिव आराधनेसाठी मोठी गर्दी होत आहे. चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ येथे शिवपिंडावर भाविकांकडून जल दुधाने अभिषेक करण्यात येत आहे. श्रावण हा महिना पवित्र मानला जातो. चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ येथे नवनाथांपैकी एक वटसिद्ध नागनाथांची संजीवन समाधी असलेले हे मंदिर भाविकांचे तीर्थक्षेत्र आहे. वडवळ नागनाथाची भूमी ही नागनाथांची जपभूमी, ध्यानभूमी आणि कर्मभूमी आहे. भाविकांच्या नवसाला पावणारे अविहोत्र नारायण नागनाथ मंदिरातील स्वयंभू शिवलिंगाच्या दर्शनासाठी येथील मंदिरात श्रावणातील प्रत्येक दिवशी विशेषतः सोमवारी परिसरातील भाविकांची मोठी गर्दी होत आहे. पहाटेच्या दैनंदिन अभिषेकानंतर भाविक शिवलिंगाच्या पिंडीवर जल आणि दुधाने अभिषेक करून दर्शनासाठी लांब रांगा लावत आहेत. श्रावण मासानिमित्त मंदिर गाभाऱ्यात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. यामुळे मंदिर परिसर अतिशय रम्य झाला आहे. वर्षभर दर गुरुवारी मंदिरात दुपारी बारा बाराला होणाऱ्या साप्ताहिक आरतीला आणि महाप्रसादाला भाविकांचा परिसरातून मोठ्या उत्साहाने प्रतिसाद मिळत आहे. मंदिरातील महिला आणि पुरुष भजनी मंडळातर्फे श्रावणात दररोज सायंकाळी चार ते पाच भजन, पाच ते सात शिवपाठ प्रवचन, रात्री नऊ ते अकरा शिवभजन असे विविध धार्मिक कार्यक्रम होत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी सतीश चंदे, लातूर.
कुठले आहेत सध्या?
मी भिगवण तालुका इंदापूर जिल्हा पुणे येथून. माझं नाव आहे नवनाथ दत्तात्रय सुतार.
हां. हां.
मी वटसिद्ध नागनाथ यांचे अनेक वर्षापासून सेवा करत आहे.
हां. हां.
त्यांच्याविषयी नामजप तसंच त्यांच्याविषयीची माहिती गोळा करत आहे.
हां.
तरी हे नवनारायणापैकी एक नारायण अविर्होत्र नारायण, ते वडाच्या डोलीतून त्यांचा जन्म आहे नागिनीच्या पोटी.
हां, हां. हां.
हे तक्षक नाग नागाचे नातू आहेत.
हां.
हे वटसिद्ध नागनाथ हे पद्मिनी नामक तक्षक नागकन्या यांचे पुत्र होत. वटसिद्ध नागनाथ यांचा मूळचा जन्म जर बघितला गेला तर यांचा जन्म हा नैमिषारण्यातील आहे.
हां. हां.
तसंच त्यांचं अनेक दिवस वास्तव्य हे काशी या क्षेत्री आहे.
हं.
काशी क्षेत्री ते लुटुपुटीचा खेळ खेळत असताना खोट्या मेजवान्या खोटे खोटे जेवण बनवत असताना लहान मुलांना त्यावेळी त्यांची परीक्षा घेण्यासाठी दत्तगुरू आले.
हं.
दत्तगुरूंना देखील ते खोटे खोटे अन्न देऊ लागले. त्यामुळे दत्तगुरू गुरु प्रसन्न होऊन दत्तगुरूंनी त्यांना अन्नपूर्णा सिद्धी दिली.
हां.
अन्नपूर्णा सिद्धी दिल्यानंतर काही कालानंतर ते लहान मुलांना जेवण घालू लागले व त्याचे वडील म्हणले, मला जे योगी भेटले ते नेमकं कोण? त्या वडिलांना विचारल्यानंतर कोचधर्मांना विचारल्यानंतर कोचधर्म म्हणले ते दत्तगुरू होत.
हं.
दत्तगुरू यांचे जर प आपण बघितलं गेलं तर दत्तगुरू हे लहानपणी म्हणजे त्यांचा दिवसक्रम जर बघितलं गेलं तर सकाळी काशी येथे असतात, दुपारी भिक्षेसाठी बारा वाजता कोल्हापूर येथे असतात.
हं. हं.